नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन recruitment, Tata Institute of Social Sciences TISS recruitment. याच्या अंतर्गत कोणत्या पदांकरता ही जाहिरात आहे, त्याचप्रमाणे काय क्वालिफिकेशन हवं आहे आणि किती वेतन असेल, हे सर्व काही आपण पाहणार आहोत. आणि हे सर्व पदं ही वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे, थेट मुलाखतीद्वारे भरली जाणार आहेत. मात्र मुलाखतीला जाण्या अगोदर selection process on the basis of your resume, तुमच्या रिझ्यूमवरती ही सिलेक्शन प्रोसेस असेल. तुम्हाला 14/6/2025 पर्यंत तुमचा CV हा पाठवल्यानंतर मग तुम्हाला त्या संदर्भामध्ये तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल CV पाहून. तर याच्यामध्ये पूर्ण जाहिरात आपण पाहणार आहोत. मात्र अजूनही आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर TISS रिक्रुटमेंटमध्ये पहिलं जे पद आहे ते आहे सिनियर प्रोग्राम ऑफिसर, दोन वॅकन्सी आहेत. रिसर्च ऑफिसर याच्या सहा वॅकन्सी आहेत. त्यानंतर रिसर्च इंटर्न्स कम फील्ड इन्व्हेस्टिगेटर्स 13 जागा आहेत. अशा एकूण 21 जागांकरता ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. याच्यामध्ये सिनियर प्रोग्राम ऑफिसर्स याच्याकरता क्वालिफिकेशन जे पाहिजे ते master degree in social science, social सायन्समध्ये मास्टर डिग्री पाहिजे किंवा डिझास्टर मॅनेजमेंट किंवा एन्व्हायरमेंटल सायन्समध्ये मास्टर डिग्री हवी आहे. आणि प्रेफरेबल जे आहेत ते रिसर्च, तुमचं मॉनिटरिंग आणि इव्हॅल्युएशन ऑफ पॉलिसी रेग्युलेशन. त्यानंतर तुमची प्रोफिशियन्सी जी आहे, तुम्हाला हिंदी, इंग्लिश आणि मराठी याचं ज्ञान असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्रायमरी आणि सेकंडरी डाटाबेस तुम्हाला राईट करता आला पाहिजे. त्यानंतर फील्ड सर्वे तुम्हाला करता आला पाहिजे. त्यानंतर मेंटर the project staff. हे सर्व क्वालिफिकेशन जे स्क्रीनवर दिसत आहेत, हे जर आपल्याकडे असतील तर आपण सिनियर प्रोग्राम ऑफिसर या पदाकरता अप्लाय करू शकतो. त्याकरता सॅलरी ही 60,000 रुपये आहे. दुसरे जे पद आहे रिसर्च ऑफिसर, याच्याकरता मास्टर डिग्री सेम तुमची सोशल सायन्स, डिझास्टर स्टडी किंवा एन्व्हायरमेंटल किंवा नॅचरल सायन्स किंवा तुमचं जरी एमटेक असेल एन्व्हायरमेंटलमध्ये तरी आपण अप्लाय करू शकता. त्यानंतर प्रेफरन्स जो आहे तो आपल्याला इथं स्क्रीनवरती दिलेला आहे. त्याच्यामध्ये इथं पण तुमची प्रोफिशियन्सी हिंदी, इंग्लिश आणि मराठीमध्ये असावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला इंडिपेंडेंटली स्वतः तुम्हाला फील्ड सर्वे आणि मेंटर प्रोजेक्ट स्टाफ, जो प्रोजेक्टचा काही स्टाफ आहे त्याचं मेंटरशिप करता आली पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. रिसर्च ऑफिसर करता जे पेमेंट आहे ते 50,000 रुपये प्रति महिना पेमेंट आहे. आणि तिसरं जे पद आहे ते research interns cum field investigator, याच्याकरता 25,000 रुपये पेमेंट आहे. याच्यामध्ये master degree in social science or disaster study हे आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे understanding the coastal land and fishing community livelihood issue, त्यानंतर ability to undertake field work and interview वगैरे तुम्हाला घ्यायचे ते तुमची ॲबिलिटी पाहिजे. मराठीमध्ये तुमची प्रोफिशियन्सी असणं गरजेचं आहे, असंही त्यांनी याच्यामध्ये नमूद केलंय. आता याकरता जर अप्लाय करायचं असेल तर त्यांनी मेल ID दिलेला आहे. तर इंटरेस्टेड कॅन्डिडेटनी 14 जून 2025च्या आतमध्ये जो आपल्याला स्क्रीनवरती जो मेल ID दिसतोय, त्या मेल ID वरती आपल्याला आपला CV send करायचा आहे. आणि मग CV send केल्यानंतर जे काही सिलेक्टेड कॅन्डिडेट्स आहेत, ॲज पर एलिजिबिलिटी, जर तुमचा CV बरोबर असेल त्या पदाकरता, तर 27 आणि 28 तारखेला तुम्हाला इंटरव्ह्यूचं डेट आहे, ते तुम्हाला लोकेशन तुम्हाला कॉलवरती तसंच मेलवरती ते कळवतील. आणि हे जे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याची मूळ जाहिरात ही tiss.ac.in हे अधिकृत संकेतस्थळ जे आहे त्याच्यावरून प्रसिद्ध झालेली आहे. आणि मूळ जाहिरात सुद्धा आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. किंवा अधिक माहिती करता, काही शंका कुशंकांकरता चॅनलच्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नांना उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.